पाथरीत राष्ट्रवादी पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी अन्सारी मोईज मास्टर यांचे भव्य शक्ती प्रदर्शन. पाथरी नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार अन्सारी मोईज मास्टर व बाकी सर्व उमेदवारांनी उमेदवारी भरण्याच्या शेवटच्या दिवशी अर्थात 17 नोव्हेंबर रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्या अगोदर पक्ष व उमेदवारांच्या वतीने भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार राजेश विटेकर हे देखील या शक्ती प्रदर्शनामध्ये सहभागी झाले होते. ढोल फटाके वाजवीत पाथरी शहराच्या मुख्य मार्गाने नगर परिषद भव्य रॅली काढण्यात आली. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी पाथरी शहरातील जनतेने तुडुंब गर्दी केली होती. या भव्य शक्ती प्रदर्शन रॅलीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार अन्सारी मोईज मास्टर यांच्याप्रती नागरिकांच्या मनात सकारात्मक प्रतिसाद निर्माण होत आहे. या दरम्यान आज पाथरीत काँग्रेस व शिवसेनेच्या वतीने देखील भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले, ज्यामध्ये मोईज मास्टर यांच्यासमोर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे चिरंजीव व माजी नगराध्यक्ष जुनेद दुर्राणी, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे राज्य अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान गब्बर यांचे भाऊ आसिफ खान हे देखील नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत, ज्यामुळे पाथरीत तिहेरी लढत होणार असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तिन्ही पक्ष मोठ्या ताकदीने प्रचार करणार असल्याचे देखील चित्र समोर येत आहे. आजचे तिन्ही पक्षाचे शक्ती प्रदर्शन आणि नेतृत्व पाथरी नगरवासी यांच्या मनात किती प्रभाव टाकतात व तिघांचा प्रभाव याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.